वर्षा बालाजी राठोड,
तार तांडेरो नाम गाम से।
भीमा नाईक तांडा, तालुका उदगीर. यांनी माझ्या नवऱ्याने माझ्या मुलीला मारून टाकलं. ह्याला फाशीची सजा द्या, दुसरं काय नाही. माझी एवढीच इच्छा आहे, त्याला ठेवू नका मागं, त्याला फाशीची सजा द्या. माझ्या लेकरूला ठेवलं नाही ते, त्याला फाशीची सजा द्यावा अशी माझी विनंती आहे.
राजू बाबू राठोड मी, माझा भाऊ मोठा. त्यानं भीमा भीमा तंडा राहणार, पोस्ट नागल नागलगाव आहे आमचा. त्यानं माझ्या लग्नाच्या अगोदर चार वर्षापूर्वी आम्हाला वाळलं केलं, अलग केलं, नवरा बायको राहता म्हणून घराच्या बाहेर काढलं. मग मी आई साईडला राहिलो, त्यांचं त्यांनी अलग राहिले. मग नंतर माझं माझं लग्न केलो. मग लग्न झाल्यानंतर त्यानं सारखं धिंगाणा करायचं आमच्या संग, आई आई संग, माझ्या संग, आमच्या घरासमोर येऊन दगडं घालायचं, तुम्हाला मारतो, शेत द्या, घर द्या म्हणून. घर तर दिलतो त्याला, शेत द्या नव्हतो आम्ही. मग धिंगाणा करायचं सारखं. मग बायको संग पण नीट राहायचं नाही त्यानं. बायको गेली माहेरात, दोन महिने झालं माहेरात जाऊन. मग बायको गेल्यानंतर मग आठ दहा दिवस झालं पोरीला पण आणं आणलं पोरीला इथं. पोरीला आणलं की मग रात्रीच्या दिवसा आमच्याकडं राहायचं पोरगी, सकाळी सोडून जायचं मागं जावा म्हणून, घरा आईजवळ आजीजवळ जावा म्हणून. मग रात्रीच्याला दिवस.